शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्त- केलं वक्तव्य केलं होतं, काय म्हणाल त्या आरोपी
हे बघा की छत्रपती शिवाजी महाराज संपूर्णपणे मराठा शाही करता लढले. मराठा शाही, मराठी शाही, मराठी अस्मिता आणि त्यामध्ये जात उपजात ही हे शिवाजी महाराजांना कुणीही वाटून घेऊ नका. चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या प्रसिद्धी करता जो काही प्रकार चाललेला आहे त्याचा प्रत्येक या Maharashtra मध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी, हिंदुस्थानामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी निषेध केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप मोठा पराक्रम केला, आपल्या जीवाची बाजी लावून त्यांनी पराक्रम केला, परंतु काही स्वतःला जे पोपटपंची करतायत त्यांनी, कोणी असेल त्यांनी ह्या पोपटपंच्या बंद कराव्या, नाहीतर Maharashtra तील नागरिक यांना घरात घुसून मारेल.
सर, जे मंत्री आहेत प्रताप सरनाईक, काय म्हणाल त्या?
बघा, आता परिवहन खातं किंवा गृह खातं किंवा राज्य शासन ही सर्वांची ही जबाबदारी आहे. तो जो कोण आरोपी असेल त्याला तात्काळ त्याच्यावरती कारवाई होईल. त्याच्या मागे पोलीस लागलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, या सगळ्यांनी तिकडच्या स्थानिक कमिशनर आणि यांना आदेश दिले तर लवकरात लवकर तो आरोपी पकडला जाईल.
नाशिकचे पालकमंत्रीपद कायमच राहणार आहे असे काय?
मी या ठिकाणी ठाणे लोकसभा मतदारसंघातील लोकांच्या समस्या कुठल्या आहेत हे जाणण्याकरता आलेलो आहे. पालकमंत्री म्हणून राज्य शासनाचे निर्णय घेण्याशी माझा काही संबंध नाही आहे. माझा नागरी समस्यांची संदर्भात समस्या त्याविषयी विचारा.
शेवटचा एकच प्रश्न आहे, कोल्हापुरात.
गोष्टीमध्ये आपण सिडकोच्या अधिकाऱ्यांनाही भेटतोय, त्यांच्याशी लवकरात लवकर हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
साहेब, एस आर एचा सर्वे पण थांबवलेला आहे. आपण मागच्या वेळेला तिथं आंदोलनाला भेट दिली होती, पण पुढे एस आर एचा सर्वे विरोधकांकडून थांबवण्यात आला आहे. त्यासाठी काय आता पुढचं असणार आहे?
लोकांच्या समस्या दूर होण्याच्या दृष्टीने लोकांना जे पाहिजे ते देण्याचं काम करणं हे प्रशासनाचं आणि सरकारचं काम आहे. त्या पद्धतीत ते सगळ्या गोष्टी होतील.
अनिकेतजी, ऐरोली विधानसभेमधून तुम्ही आलाय, तुमच्याकडून बरीच मंडळी आहेत.